मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. महिरावणी येथील न्यू इंग्लिश स्कूल या शाळेत इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिर. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील महिरावणी येथील न्यू इंग्लिश स्कूल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत इयत्ता 10वीच्या वर्गाचा शुभारंभ आणि करिअर मार्गदर्शन संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या सचिव डॉक्टर शीतल पवार होत्या, तर व्यासपीठावर सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर BG वाघ, प्राचार्य डॉक्टर महाजन, विद्यालयाचे मुख्याध्यापक नारायण शिंदे, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष शंकर खानबाले उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत आणि प्रास्ताविक मुख्याध्यापक नारायण शिंदे यांनी केले. यावेळी सेवानिवृत्त प्राचार्य BG वाघ, प्राचार्य डॉक्टर महाजन, उपशिक्षक बाळासाहेब सोनवणे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अर्चना बरबडे यांनी केले. यावेळी शिक्षक वृंद पूजा पगार, मयुरी काळे, पुष्पांजली खैरनार, ऋतुजा चव्हाण, पूजा भालेराव, सोनाली दाते, प्रिया गटकळ, रिंकू मोगल, सोनाली म्हस्के, हर्षदा सोनवणे व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.